नमस्कार मैत्रिणींनो, वर्षभराचा काळा मसाला घरीच कसा बनवायचा तो व्हिडिओ आपण बघितला. तो वर्षभराचा मसाला केलेला होता, त्याचा व्हिडिओ बघितल्यानंतर आपण हा मसाला ओला केल्यानंतर फ्रीजरमध्ये कसा साठवून ठेवायचा तो व्हिडिओ बघितला. आता त्याच मसाल्यापासनं आपण ग्रेव्हीची मटनची भाजी अगदी झटपट कशी होईल ते बघणार आहोत. बघा, मी हीच भाजी पुन्हा 3 लोकांसाठी बनवलेली आहे. फक्त मटणाला जास्त तेल लागतं तर मी तेल थोडं घातलं आहे. तो मसाला परतवला आणि मटण गरम पाण्याने स्वच्छ धुवून त्या मसाल्यामध्ये परतवून घेत आहे. तेल सुटेल तोपर्यंत आपल्याला ह्या मटणला शिजवून घ्यायचं आहे आणि अंदाजाने 3 ते 4 चमचे टीस्पून आपल्याला यात मीठ घालायचं आहे आणि नंतर ते पीस बुडतील येथपर्यंत आपल्याला त्यात पाणी घालायचं आहे. रंग बघा मसाल्याचा, घरीच मिक्सरमध्ये बनवलेला आहे आणि भाजीचा वाससुद्धा खूप छान येतो आहे. याप्रमाणे कमी गॅसवर आपण याला अर्धा तास शिजवून घेणार आहोत आणि त्यात थोडी कसुरी मेथी घालणार आहोत. रंग बघा भाजीचा आणि मटणाचा वाससुद्धा खूप छान येतो आहे. तर मी याला कमी गॅसवर शिजवणार आहे. अर्ध्या तासानंतर त्यात मी झाकण उघडल्यावर मी त्यात कोथिंबीर घातलेली आहे. बघा, या ठिकाणी मटण पूर्णपणे शिजलेलं आहे आणि किती झटपट भाजी आहे, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, फक्त मसाल्यामध्ये मटण शिजवून टाकायचं आहे. या ठिकाणी मी येसूर घातलेला आहे थोडंसं पाण्यात टाकून. तुमच्याकडे नसेल तर हरभऱ्याचं पीठ तुम्ही भाजलेलं एक पोह्याचा चमचा असतो तेवढं घातलं तरी चालेल. या ठिकाणी आपली मटणची भाजी अगदी झटपट तयार झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हाच मसाला मी आमच्या फार्म हाऊसला नेला होता आणि चुलीवर त्याचं झटपट मटण बनवलेलं आहे आणि सर्वांना हा मसाला खूप आवडला, भाजीसुद्धा खूप आवडली. तिथेच आम्ही असे या प्रकारे जेवण केलेलं आहे. कुठलाही त्रास नाही, फक्त मटण आणून त्या मसाल्यात परतवलं आहे. धन्यवाद.